आतमध्ये गोलंदाजी साकारताना जो पाहायला मिळेल. यावेळेस मात्र मैदानाच्या आतमध्ये हाफ ट्रॅकर बॉल ऑन साईडला भिरकावून दिलाय. डीप मिड विकेटला स्पर्शत गोळ्याच्या डोक्यावरून चेंडू पोहोचेल सीमारेषे पार. येतोय आणखीन एक दर्जेदार षटकार, 6 धावा.
I like the way you moving to the drum.
Thank you DJ. 17 धावा दफुलकावरती मैदानाच्या आतमध्ये. ओ यावेळेस बॅटची कडा घेतली, शॉर्ट थर्ड मॅनला मैदानाच्या आतमध्ये क्षेत्ररक्षक तैनात आहेत. निखिल मसूरकर जर्सी क्रमांक 45 परिधान करून मैदानाच्या आतमध्ये चेंडू अडवतायत, फेकतायत. तोपर्यंत केवळ एक सिंगल धाव जी मैदानाच्या आतमध्ये मिळेल. दफुलकावरती 18 धावा बिनगड्याच्या मोबदल्यामध्ये स्कोर कार्डवरती पाहायला मिळत आहेत. ओ हो हो, यावेळेस मात्र दांडी गोल राजू तरस होत आहे, क्लीन बोल्ड. धक्का क्रमांक पहिला, wicket.
R Star Remix.
Thank you DJ. स्पर्धेच्या निमित्तानं प्रामुख्यानं उपस्थित होणारे कासरसाई संघाचे भक्कम आधारस्तंभ क्रिकेटवेड व्यक्तिमत्व संतोषजी काटे साहेब उपस्थित आहेत. मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे हिरमनजी भिंताडे देखील उपस्थित झालेले आहेत, आपलं देखील मनापासून स्वागत आहे. शेवटचे 21 चेंडू जिंकण्यासाठी 73 धावांची गरज. स्पर्धेच्या निमित्तानं ज्यांचा गोड सुमधुर आवाज आजच्या दिवसामध्ये आपल्याला ऐकायला मिळेल, शैलेश निवंगुने सरांचं मनापासून या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. अनंत पाडाळे चषकमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. एक गडी बाद, 18 धावा धावफलकावरती, 21 चेंडू आणि 73 धावा, एक भलं मोठं आव्हान. रिक्वायर्ड रन रेट जर आपण विचार केला तर जवळपास 21च्या सरासरीनं तुम्हाला धावा बनवाव्या लागणार आहेत. पहिल्या ओव्हरमध्ये राजेश पिरंगुट या संघानं पहिल्या डावामध्ये जर पाहिलं तर केवळ 9 धावा धावफलकावरती होत्या, परंतु तदनंतर जर पाहिलं तर षटक क्रमांक 2 मध्ये अधिकच्या धावा ज्या श्रवण पवळेच्या बॅटमधून आल्या, 12 चेंडूवरती 34 धावा त्या मैदानावरती आपल्याला पाहायला मिळाल्या. तदनंतर मात्र कुठल्याही प्रकारे पाठीमागे वळून पाहिलं नाही राजेश स्टार पिरंगुट या संघानं. 90 धावा, एक भलं मोठं आव्हान. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दिनू मोहोळ. चेंडू मात्र कट केलाय. या चेंडूवरती सिंगल धाव प्राप्त होईल. एक गडी बाद, 19 धावा, 20 चेंडूंचा खेळ शिल्लक. जिंकण्यासाठी 72 धावांचं आव्हान मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. गोलंदाजीच्या मार्कवरती गोलंदाज पुन्हा एकदा Atharva Pawale.
बंटी अथर्व उर्फ बंटी आपण पाहतोय. रनआउटचा चान्स इथे. स्ट्रायकर एंडला संधी मैदानामध्ये होते. मंगेश मात्र दूरवरती त्या ठिकाणी लक्ष नव्हतं. नॉन स्ट्रायकर एंडचा बॅटर देखील आपलं घरटं सोडून बराचसा पुढे दिनेश निघून आला. प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला. दोन्ही एंडला संधी होती. दरम्यान तो चान्स गमावलाय. मैदानाच्या आतमध्ये डॉट चेंडू येईल. 19 चेंडू आणि 72 धावा हे आव्हान मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. सातत्यानं या खेळपट्टीवरती, या मैदानावरती मोठमोठे विक्रम होताना पाहिले. दरम्यानचा चेंडू हवेत. लॉंग ऑफला Saurabh Gole down the ball, taken very good catch. Manthan Pawale is the man. मैदानाच्या आतमध्ये झेल टिपलाय. विकेटचं होईल पतन, फलंदाज बाद.